युवा उद्योजक राजेश निमसे यांच्या श्रीशा डेअरी फार्मचा भव्य शुभारंभ आमदार किसन कथोरे यांच्या शुभ हस्ते संपन्न. मराठी माणूस वडापाव, दूध डेअरी यांसारखे व्यवसाय करायला लाजतो असे म्हटले जाते, परंतु याला अपवाद ठरले आहेत हे वेहळोली गावचे स्थानिक सुपुत्र युवा उद्योजक राजेश चाणू निमसे. राजेश निमसे हे शहापूर तालुक्यातील वेहळोली गावचे स्थानिक भूमिपुत्र असून त्यांनी स्वतःच्या मालकीचा श्रीशा डेअरी फार्म या नावाने दूध संकलन केंद्राची स्थापना आपल्या वेहळोली या मूळ गावी केली आहे. आज झालेल्या या उद्घाटन सोहळ्याला परमपूज्य सद्गुरू अलोकनाथजी महाराज, मुरबाडचे आमदार किसन कथोरे, शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, कोकण कुणबी महोत्सव समितीचे अध्यक्ष रवींद्र चंदे यांनी स्वतः उपस्थित राहून राजेश निमसे यांच्या नव्या व्यवसायाला शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिले. परमपूज्य सद्गुरू अलोकनाथजी महाराज, आमदार किसन कथोरे यांच्या शुभ हस्ते फीत कापून या डेअरी फार्मचा उद्घाटन करण्यात आले. तर आपल्या भाषणात आमदार किसन कथोरे यांनी नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे तयार झाले पाहिजेत, तरच ग्रामीण भागातील प्रगती होण्यास मदत होईल. शेतकऱ्यांच्या मुलाने या व्यवसायात उतरणे, त्यासाठी धडपड करणे कौतुकास्पद असून राजेश निमसेला या नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा देतो. या शब्दात आमदार किसन कथोरे यांनी युवा उद्योजक राजेश निमसे यांना शुभेच्छा दिल्या. या दूध संकलन केंद्राचा परिसरातील अनेक शेतकऱ्यांना फायदा होणार असून या उद्घाटन सोहळ्याला परिसरातील अनेक नागरिक, शेतकरी वर्ग व विविध क्षेत्रात काम करणारे मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी राजेश निमसे यांचे छोटे भाऊ महेश निमसे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन या भव्य दूध संकलन केंद्राचा श्रीशा दूध डेअरी फार्मचा उद्घाटन सोहळा पार पडला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. Bureau report, Lok Hind News.
आपण सर्वजण देवाकडे प्रार्थना करूयात. राजेश, तुला खूप खूप शुभेच्छा.
त्या परिवाराने नव्यानंच डेअरी व्यवसाय एका आधुनिक पद्धतीने व्यवसाय करण्याचा जो चांगला उपक्रम हाती घेतलाय, या उपक्रमासाठी आणि राजेश परिवाराला आशीर्वाद देण्यासाठी खास उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि आशीर्वाद रूपी खास करून आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले आपले बाबा, खास करून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी आमदार पांडुरंगजी बरोरा, बँकेचे संचालक राजेशजी पाटील, साशे मोपे सर, आमचे रवींद्र चंदे, बांगर सर, ॲडव्होकेट सचिन चौधरी, उपस्थित असलेले देसले, करण, खास करून उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, परिवारातील सर्व सदस्य, माझे शेतकरी बांधव आणि जमलेल्या बंधू भगिनींनो, खरं म्हणजे आपल्या मुलांनी व्यवसायात उतरावा ही धडपड आपल्या मुलांच्या ज्या वेळेला येईल ना त्या टायमाला आपल्याला वाटेल की नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे तयार झाले पाहिजेत, तरच ही खऱ्या अर्थाने प्रगती ग्रामीण भागातली सुद्धा चांगली होऊ शकेल. आज शेतकऱ्याच्या मुलांनी हा व्यवसाय करणं खरं म्हणजे चांगला जोडधंदा आहे आणि या परिसरातील सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. प्रत्येकाने जर चांगल्या पद्धतीने दूध दिलं तर या प्रगतीला कुठेही थांबणार नाही, अशा प्रकारच्या या डेअरीचं भविष्य आहे. आणि त्यांनी, मी त्याला सुरुवातीलाच विचारलं, दूध कुठं देणार आहे, त्यांनी चांगल्या कंपन्यांच्या बरोबर टाईप केलेलं आहे आणि त्यामुळं त्या कंपन्या एक अशा प्रकारचं नाव आहे त्यांचं, मला वाटतं ठाण्यातली प्रशांत कॉर्नर आणि एवन स्वीट असे नावाजलेल्या कंपन्या आहेत. प्रशांतचं नाव आज ठाणे जिल्ह्यात नाही, मुंबईमध्ये पण झालेलं आहे. त्यामुळे त्यांच्याकडे किती दूध गेला तरी त्यांना ते कमी पडतंय. आणि चांगल्या कंपनीच्या बरोबर जर त्यांनी व्यवस्थित दुधाचा धंदा केला तर आपल्या शेतकऱ्यांची प्रगती त्याच्यामध्ये चांगली होऊ शकेल. आणि मनापासून राजेशला हेच मी सूचना केली, धंद्यावर लक्ष पहिलं इथं आलं पाहिजे. आपण कितीही जरी राजकारणामध्ये आलो तरी पहिला आपला स्वतःचा व्यवसाय, आपलं घर, आपला परिवार आणि मग शेवटी बाकीच्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. त्याला फार हौस आहे इतर कामांची वगैरे, त्याच्यावर सुद्धा त्यांनी जोडत राहिला पाहिजे. पण धंद्याकडे जर दुर्लक्ष झाला तर तुझ्यावर विश्वासून असलेले शेतकरी खऱ्या अर्थाने तुझ्याकडून दूर जातील. ते होऊ नये यात करता बाबा लक्ष देतील, चुलते घरचे लोक देतील, पण तुझं स्वतःच सुद्धा लक्ष असायला पाहिजे. रोज सकाळी संध्याकाळी ज्या ज्या वेळेला आपल्याला हे असते ते टायमिंग फिक्स केलं पाहिजे आणि आपण याच्यावर खूप चांगलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. एक चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलं, जिल्हा परिषद शेत फंडातून म्हैशीचे अर्ज निघाले, दोन म्हैशी मिळतात, छत्तीस तारखेपर्यंत मुदत आहे. काही शेतकऱ्यांना त्या योजना खूप आहेत, याच्याही पेक्षा दुसऱ्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी जर केल्या तर तुम्हाला सरकार मदत करते. तुम्ही तर या आदिवासी उपयोजनेमध्ये आहात, तुम्हाला ट्रायबल विभागाच्या सुद्धा चांगल्या संधी मिळू शकतात, पण हे टिकवलं पाहिजे आणि टिकवणं हे तुमच्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या मुलांनी व्यवहारी राहिलं पाहिजे.
व्यवहार चांगला जर असेल तर प्रगतीला कुठेही थांबा नाही. मार्केट तुमच्यासाठी रस्ता ओपन करून बसलेला आहे. तुम्ही किती फायदा घेता आणि तुम्ही कशा पद्धतीने पुढे जाता हा तुमच्या पद्धतीने तुमचा धंद्याचा हा एक चांगला विचार तुम्ही मनात आणलाय. मी राजेशला आणि त्यांच्या परिवाराला मनापासून शुभेच्छा देईन. नेहमीच माझ्याशी चांगला जोडल्यामुळं सतत चांगले विचार घेऊन माझ्या बरोबर सतत फिरत असतो, पण माझ्याकडे कमी आला तरी चालेल, पण व्यवसायाकडे लक्ष दे असे मी तुला मनापासून सूचना करेल आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभूंच्या आज या दूध डेअरीच्या उद्घाटन प्रसंगी आज येण्याचा योग आला. राजेशची जर मागील पार्श्वभूमी बघितली तर त्याच्या जीवनामध्ये अनेक असे प्रसंग दुःखजनक निर्माण झाले आणि त्या प्रत्येक प्रसंगामध्ये आमचे भक्त किसन कथोरे साहेब यांनी प्रत्येक प्रसंगामध्ये त्याला साथ दिली आणि आज जो राजेश घडलेला आहे हा राजेश केवळ घडला आहे तो किसन कथोरे साहेबांमुळे. त्या दिवशी मठावर त्यांनी त्याच्या जीवनातील प्रसंग आणि या प्रगतीचा सर्वात मोठा असणारा वाटा याचं यश हे कथोरे साहेबांना दिलेलं आहे. त्याच्या या व्यवसायाच्या जीवनामध्ये आज प्रगतीची ही प्रथम पायरी आहे की तो मूलभूत घटकांमध्ये आज तो घडणार आहे आणि त्याच्या या नवीन व्यवसायाला आज माझा आशीर्वाद आहे आणि त्याची प्रगती ही उत्तमोत्तम वाढत राहो आणि त्याच्यामध्ये यश आणि समृद्धी व्हावो हीच दत्तप्रभूंच्या चरणी प्रार्थना.
चॅनलवर बोलताना माजी खासदार कपिल पाटील यांनी वक्तव्य केलेलं आहे की जर मला पक्षाने संधी दिली तर मी मुरबाड विधानसभा लढवेल. आपण भाजपचेच विद्यमान आमदार आहात, काय तुमची यावर प्रतिक्रिया?
मी अजून विधानसभेकडे लक्षच केंद्रित नाही केलेलं. मी अजून विकासाकडेच लक्ष आहे माझं. विधानसभेचे ज्यांना वेध पडले असतील ते त्यांनी बघावं.
एक सर्वसामान्य कुटुंबात पद्धतीने त्यांनी श्रीशा नावाची डेअरी फार्म चालू केलेले आहे. आपण त्याचं उद्घाटन केलंय, काय सांगाल तरुणांना?
नाही, खरं म्हणजे आज आशीर्वाद रूपी राजेशला आशीर्वाद देण्यासाठी बाबा खास करून इथं उपस्थित राहिले आणि निश्चितपणे त्यांनी आशीर्वाद दिलाय. त्यामुळे राजेशनी उचललेलं पाऊल हे व्यवसायाच्या दृष्टीने निश्चितपणे चांगलं होईल. आमची मुलं नोकरी देणारे तयार होतात याचा मला आनंद आहे.
शहापूर हा आपला जो ग्रामीण भाग आहे हा ग्रामीण भाग खूप मागासलेला आहे आणि या दृष्टीने राजेशने हे जे विकासाच्या दृष्टीने आज रोजगाराच्या निमित्ताने जे पाऊल उचललेलं आहे यामध्ये राजेश बरोबर अनेक तरुणांना रोजगाराची एक संधी भेटणार आहे आणि राजेश बरोबर राजेशचा हा सगळ्यात मोठा गुणधर्म अनेक तरुणांनी घेऊन या व्यवसायामध्ये पडणं अत्यंत आवश्यक आहे. सरकारकडून अनेक योजनांचा लाभ हा मिळतो आणि या लाभाच्या दृष्टीने आपला विकास हा प्रत्येकाने केला.